नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका अतिशय वाईटरित्या ट्रोल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आत्तापर्यंतची सर्वात कमी वेळात सर्वात जास्त ट्रोल झालेली मालिका असेल ही, असं प्रेक्षक म्हणत आहेत. ही मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. मित्रांनो, या मालिकेमध्ये उलटी सुलटी लग्न झालेली आपण पाहिली आहेत. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, मात्र आता इथून पुढे या मालिकेमध्ये काही असे भाग काही दाखवण्यात येणार आहे आणि अशा रीतिरिवाज दाखवले जात आहे ज्या प्रेक्षकांना मुळीच पटत नाही आहेत. आता या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की रम्याची आई ही नंदिनीला काव्याची मोठी जाऊ असल्यामुळे तिच्या पाया पडायला सांगते. आणि मालिकेचा हा प्रोमो शेअर झाल्यानंतर स्टार प्रवाहाने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की मान नात्यांचा आणि की अपमान बहिणीचा. आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र मालिकेवर अतिशय वाईटरित्या टीका करत आहेत. कोणत्या युगात राहतात हे लोक? एकविसाव्या शतकात असं घडू शकतं का? आत्ताच्या जगात कोणतीच जाऊ ही मोठ्या जावेच्या पाया पडत नाही. काहीतरी फालतूगिरी दाखवतात. भारतात आणि महाराष्ट्रात असे कोणते गाव आहे जिथे या अशा पद्धतीच्या रीती पाळल्या जातात? काहीही दाखवलं जातंय. आणि दोन हजार पंचवीसमध्ये राहतात हे लोक. एकमेकांशी घटस्फोट घेऊन पुन्हा लग्न करायचं, त्यात काय एवढं? आठ दिवसापासून यांचं लग्न सुरू आहे. आठ दिवस यांचे तेच रडगाणे आहे आणि कपडे पाहून कंटाळा आला आहे. ही मालिका म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आहे. आतापर्यंतची सर्वात कमी वेळात सर्वात जास्त टीका होणारी ही पहिली मालिका असेल असे या मालिका म्हणजे म्हणत आहे. आणि मालिका काढून समाजात तुम्ही काय पेरत आहात याची कल्पना आहे का तुम्हाला? तुम्हाला बंद करा मालिका यासारख्या कमेंट्स प्रेक्षक आता करताना दिसत आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते की तुम्ही देखील प्रेक्षकांच्या मताशी सहमत आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.